जयंतीच्या अनुषंगाने पूर्णा शहर पोलीस स्टेशनतर्फे परिपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. पूर्णा शहरात उद्या चौदा तारखेला मोठ्या संख्येने मिरव मिरवणूक आणि जयंती साजरी केली जाते. सदरची जयंती शांततेच्या मार्गाने आणि उत्साहात आपल्याला साजरी करायची आहे. ही जयंती साजरी करताना प्रत्येकाने निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचं पालन करून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेले विचार हे आपल्यासोबत ठेवून आपल्याला साजरी करायचे आहे. सध्या लोकसभेच्या इलेक्शनच्या अनुषंगानं लोकशाहीचा मोठा उत्सव पण आपण साजरा करत आहोत, तर ते आपल्याला सगळ्यांना लक्षात घ्यायचं आहे. जयंतीच्या अनुषंगानं कोणीही आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल करू नये आणि आपल्या मोबाईलवर एखादी पोस्ट आपल्याला जर आढळून आली तर ते फॉरवर्ड किंवा त्याला लाईक करू नये आणि त्या संदर्भात आपण पोलीस स्टेशनला कळवावे. पूर्णा शहराला म्हणजे शांततेच्या मार्गाने शहरातील तसेच तालुक्यातील आपल्याला या वर्षीची जयंती साजरी करायची आहे. आप आपला सगळ्याचा सहकार राहील. प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आपण आणि तुम्ही असेच आपण सगळेजण मिळून या वर्षीचा जयंती महोत्सव तसेच निवडणुका शांततेत पार पाडू. परत एकदा सर्व शहरवासियांना आणि पूर्णा तालुकावासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने आणि येणाऱ्या लोकसभा इलेक्शनच्या अनुषंगाने शुभेच्छा देतो.